आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी बाळासाहेब शिंदे यांनी शिवप्रेरणा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून ते सामाजिक कार्य करत असतात. तर यावर्षी आमच्या शाळेतील कुमारी आद्या राजेंद्र देशमुख या विद्यार्थिनीला, गरजू विद्यार्थिनीला, ती विद्यार्थिनी समर्थ मंदिरपासून अनंत इंग्लिश स्कूल येथे चालत येते. त्यासाठी त्यांनी एक आपल्या सामाजिक कार्यातून नेहमी शिवप्रेरणा प्रतिष्ठान हे कार्य करत असतं. तर तिला यावर्षी सायकल दिली आहे. तर शाळेच्या वतीने मी शिंदे आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो.
तुला सायकल मिळाली शिवप्रेरणा प्रतिष्ठानकडून, तुला काय वाटते?
मला आज सायकल मिळाली, मला आज खूप छान वाटत आहे. शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि शिंदे साहेबांचे मी खूप खूप आभार मानते.
76 प्रजासत्ताक दिनानिमित्त अनंत इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थिनी आद्या देशमुख या विद्यार्थिनीला आम्ही शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं आज सायकल भेट देण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी या शाळेतील सर्व शिक्षक, स्टाफ, विद्यार्थी उपस्थित होते. ती विद्यार्थिनी समर्थ मंदिर या ठिकाणी राहत असून तिला येण्या जाण्यासाठी जो त्रास होत होता, त्या त्रासातून आपण त्यांची हे केलेलं आहे. त्या त्रासात तिला त्रास कमी होण्यासाठी शिवप्रेरणा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आम्ही तिला एक सायकल प्रेझेंट दिलेली आहे. तिला तिच्या भविष्यात शिक्षणासाठी उपयोग होईल आणि ती चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन पुढं भविष्य तिला त्याचा फायदा होईल, यासाठी आपण शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिवर्षी आपण वेगवेगळ्या शाळेतील मुलींना शिक्षणासाठी ज्या मुली हुशार आणि गुणवंत असतात, अशा मुलींना आपण शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिवर्षी सायकली वाटप करत असतो. परवाच आमचा कार्यक्रम शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त सातारा शहरातील विविध शाळेतील 20 मुलींना आपण सायकली वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर आज सुद्धा आनंद इंग्लिश स्कूलमधील आद्या राजेंद्र देशमुख या मुलीला आम्ही सायकल दिलेली आहे. त्याचा त्यानं फायदा घ्यावा.